महापुरुषांचे विचार जगाला तारक असून ते जातीपुरते मर्यादित नसून जगाला शांती, समानता आणि एकात्मतेचा संदेश देणारे असल्याचे प्रतिपादन अहिल्यानगर येथील प्रसिद्ध व्याख्याते विचारवंत प्राध्यापक डॉक्टर नागेश गवळी यांनी केले. ते शहादा येथे महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले स्मारकाजवळ गुरुशिष्य जयंतीनिमित्त आयोजित व्याख्यानाप्रसंगी बोलत होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष दीपक पाटील हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख अरुण चौधरी, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष अरविंद कुवर, शहादा पोलीस निरीक्षक निलेश देसले, जायंट्स ग्रुपच्या माजी अध्यक्षा ॲडव्होकेट संगीता पाटील, खेतिया कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी अध्यक्ष मनोहर पटेल, पानसमेल पंचायत समितीचे सदस्य किशोर वारुळे, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र वाघ उपस्थित होते. पुढे बोलताना श्री गवळी यांनी राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचा कार्याचा खरा लाभ कोणी घेतला असेल तर तो ब्राह्मण समाजाने अधिक घेतला आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज जातपात न बघता समाज घडवण्याचे काम केले आहे असे सांगत महापुरुषांना त्या काळात उच्चवर्णीय समाजाने अमानवीय त्रास दिला, ती परिस्थिती नाकारता येणार नाही. उदयनराजेंपासून तर फुले चित्रपटाला होत असलेल्या विरोधावर देखील त्यांनी भाष्य केले. समाजात तेढ निर्माण करण्याचे काम काही प्रवृत्ती करत असल्याचे गवळी यांनी यावेळी सांगितले. फुले आणि आंबेडकर हे वेगळे होऊच शकत नसून ते जरी वेगळ्या जातीत जन्माला आले असले तरी त्यांचा वैचारिक वारसा हा एकच होता. महापुरुष कोण्या एका जातीचे नसून ते विचारांनी एकत्र होते. प्रत्येकाचा कालखंड वेगळा होता. स्त्रियांचा उद्धार जर कोणी केला असेल तर तो महात्मा फुले, सावित्रीबाई फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला असल्याचे ते म्हणाले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने शिव शाहू फुले आंबेडकरांचे अनुयायी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व शहादा तालुका माळी समाज मंडळाने केले होते. सूत्रसंचालन विष्णू जोंधळे यांनी केले. Shri news Shahada.
मी तुम्हाला काय सांगतोय बघा. आणि तिथं ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुलेंचा संवाद आहे आणि संवाद होत असताना ज्योतिराव सावित्रीला म्हणतात की साऊ, इथल्या समाजाला जर आपण शिक्षणाच्या प्रवाहात आणायचा जो काही निर्णय घेतोय तो घेत असताना आपण आता मुलींना शिक्षण दिलं पाहिजे, कारण जिच्या हाती पाळण्याची दोरी तीच जगाचा उद्धार करी. ज्या घरातली, ज्या कुटुंबातली स्त्री शिकलेली असते ते कुटुंब सुधारलेलं असतं, ते कुटुंब पुढारलेलं असतं. आणि म्हणून जे कुटुंब पुढारतं आपोआप समाजाची विकासाची प्रगती होते. आणि म्हणून आधी आपलं समाज सुधारायचा असेल तर इथली स्त्री आपण सुशिक्षित केली पाहिजे. या भूमिकेतून महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी निर्णय घेतला. कोणता?
पोरींना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचा. आणि म्हणून त्यांनी या देशातली, भारतातली पहिली पोरींची शाळा 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यातल्या भिडेवाडा या ठिकाणी, गंजपेठेच्या तिथं महात्मा फुलेंचा वाडा आहे आणि भिडेवाडा. सावित्रीबाई फुले स्वतः सुशिक्षित झालेले आहेत आणि त्यांनी इथल्या पोरींना शिकवण्याचं काम केलंय. काय प्रसंग! काल 11 तारखेला फुले नावाचा पिक्चर सबंध देशामध्ये हिंदी भाषेतून प्रदर्शित होणार होता, तो सगळ्यांना दाखवण्यात आला. त्याचा 1-2 मिनिटाचा टीजर आला आणि सबंध महाराष्ट्रामध्ये सगळ्या इथल्या सनातनी वर्गांना मिरच्या झोंबायला लागल्या. हादरून गेली व्यवस्था. फुले सांगणं आणि फुले कळणं सोपं नाहीये. आणि म्हणून the symbol of the knowledge म्हणणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सातवी पास असणाऱ्या ज्योतिराव फुलेंना गुरु मानतात. ही काही साधी गोष्ट आहे का? या दोनच नवरा बायकोंनी, ज्योतिराव आणि सावित्रीनी, पेशव्याच्या बालकिल्ल्यामध्ये राहून पेशवाईला हादरे फोडण्याचं काम केलं होतं.